रेश्मा, ए रेश्मा.
हा, काय ग?
हे काय?
आंबा, आंबा खात होते.
अगं काय मला बघून आंबा लपवते? त्या आंब्याचं नाव तुलाच. अगं काय अजून मेकअप नाही, काय नाही, ते लग्न लागून जाईल, 4 तास तर तुझ्या मेकअपलाच लागते.
2 मिनिटात तुला मेकअप करून दाखवते, ते पण कसा ना तू पण बघशील. बस इथं. हे माझ्याकडे आहे फेस कॅनडाचं स्ट्रोब क्रीम. बघितलं, फक्त एकच क्रीम लावली आहे आणि एवढा छान ग्लो आलाय, कारण ह्याच्यामध्ये आहे शिया बटर आणि हॅल्युरॉनिक ऍसिड, ज्याच्यामुळे आपली स्किन पूर्ण दिवस एकदम हायड्रेटेड राहते. हे बघ, हे आहे Hydra Matte foundation 3 in 1. म्हणजेच ह्याच्यामध्ये फाउंडेशन पण आहे, मॉइश्चरायझर पण आहे आणि सनस्क्रीन सुद्धा आहे. आणि हे फाउंडेशन आपल्या चेहऱ्यावरती 10 तास राहतं. आणि हा, जी आपण आधी ही स्ट्रोब क्रीम युज केली ना, ती आपण फाउंडेशन मध्ये मिक्स करून सुद्धा लावू शकतो. हे बघ, हे आहे फेसेस कॅनडाची कॉम्फी मॅट लिपस्टिक. बघितलं, किती छान लिपस्टिक आहे. लाईट वेट आहे, फूड प्रूफ आहे, सगळ्यात महत्वाचं बजेट फ्रेंडली आहे आणि किस प्रूफ पण आहे. आणि एवढ्या छान लिपस्टिकची किंमत किती आहे? फक्त 299 रुपये. आणि ही लॉंग लास्टिंग सुद्धा आहे आणि ट्रान्सफर प्रूफ आहे आणि हायली पिगमेंटेड सुद्धा.
कमी टाइम मध्ये लय भारी मेकअप झाला तुझा.
बघ, मी तुला आधीच सांगितलं होतं, हे सगळे प्रोडक्ट एकदम बेस्ट आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता माझा पूर्ण मेकअप स्वेट प्रूफ झालेला आहे. बघितलं, किती पण खाल्लं तरी सुद्धा लिपस्टिक लागत नाही, एवढी ट्रान्सफर प्रूफ आहे.
हे यार, लयच भारी प्रोडक्ट आहे, मला पण मागव ना.
अगं मी कशाला तुला ऑर्डर करून देऊ? तू पर्पलच्या वेबसाईटवर जाऊन हे सगळं प्रोडक्ट ऑर्डर करू शकते. आणि मंडळी, तुम्हाला हे प्रोडक्ट आवडले ना, मेकअप बघा एकदम फुल्ली फास्ट झालाय आणि एकदम मस्त झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, हे इथं स्कॅनर दिसतंय, त्या स्कॅनरवरती स्कॅन करा आणि तिथून प्रोडक्ट ऑर्डर करा. अगं चल, लग्नाला जायचंय, उशीर झालाय ना. अगं चल लवकर, तोंड काय बघत बसली?